दहशतवादी समजून स्थानिक नागरिकाने लगावली कानशिलात. मॉकड्रिल पोलिसांच्या अंगाशी. नेमकं घडलंय काय, पहा सविस्तर. धुळे येथील स्वामीनारायण मंदिरात धुळे पोलिसांकडून मॉकड्रिल सुरू होते. सदर मॉकड्रिलमुळे परिसरातील लहान मुले व नागरिकही भयभीत झाले होते. या मॉकड्रिलमध्ये एका युवकाच्या हातात बंदूक देत त्याला दहशतवादी भूमिका करायला पोलिसांनी सांगितले. तो दहशतवाद्यासारखीच भूमिकाही करत असल्याने तिथे उपस्थित असलेल्या एका युवकाला हा सुरू असलेला मॉकड्रिलचा प्रकार काही समजला नसल्याने त्याने पुढे येत संबंधित दहशतवादी वेशात असलेल्या तरुणाच्या कानशिलात लगावली. त्यानंतर त्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. नंतर संबंधित युवकाने माफी मागितल्याने त्याला सोडून देण्यात आले.